एवढे सगळ्या लोकांना प्रश्न पडलाय, जे ते येऊन मला विचारते, DMs करतायत, मेसेजेस, कमेंट, स्टोरीवरती रिप्लाय, सगळीकडे जे लोक भेटतायत, जे लोक ओळखतायत, सगळे जणांचा एकच क्वेश्चन आहे, तू हेअर्स का कट केले, तू हेअर्स का कट केले, तू केस का कापले, तू केस का कापले, एवढे सुंदर तर होते, blah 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 blah, खूप सारे क्वेश्चन्स. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे की मी केस का कट केले, त्याचं रिझन काय वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर मी पूर्ण आठवड्यामध्ये काय काय केलं आणि थोडं एक्स्ट्रा पण असेल, पण तुम्ही व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, तुम्हाला भरपूर आवडेल. ओके, तर तुम्ही एन्जॉय करा vlog. Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग असणार आहे पूर्ण आठवडाभर मी काय काय केलं ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. पण सुरुवात आपण करणार आहोत माझ्या हेअर कटवरून. आणि मला खूप दिवस झालं हेअर कट करायचं होतं आणि मी ठरवलं होतं की माझ्या बड्डे मंथमध्ये करणार मी. सो मी थोडेफार हेअर्स कट बघून ठेवलेत की कसं करायचं, काय करायचं आयडिया. सो आता मी ते करते. सुहानी आली आहे विट्याला, नेहमी रडतच असते तसं पण <laughs> लय हाय करायला. सो आता मी तिला घेऊन निघाली हेअर कट करण्यासाठी. माझे एवढे लॉंग मोठेच्या मोठे केस आता मी आज कट करणार आहे. वाईट वाटते पण it's okay, वाढतील परत आहे ना. काय म्हणते, खूप मोठे झालेत, खूप मोठे, आणि मला ते सावरता येत नाहीयेत. मी दाखवते तुम्हाला. ओय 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 ओय, एक सेकंड. आणि मला शूटमधून वगैरे त्याची नीट काळजी पण घेता येत नाही आहे जास्त, आणि मी खूप इरिटेट होते या केसांनी. एवढी मोठी पूर्ण दिसत आहेत का तुम्हाला? मला आवडत आहेत पण खूप दिवस झाले यार, एक दीड दीड दोन वर्ष झालं असेल मी एवढी मोठी केस कॅरी करते ना. मग आता मला काहीतरी चेंज पाहिजे ना, मग बड्डे निमित्त तेवढीच मी चान्स मारून घेते. मम्मी पप्पाला सांगितलं की मी हेअर्स कट करू का, तर त्यांनी अजिबात परमिशन दिलेलं नाही आहे. पप्पा तर बोलले अजिबात तसला काय प्रकार करायचा नाही, तुझी मोठी केसेस तुला छान दिसत आहेत. आणि माझी मम्मी पण मला तशीच बोलली की केस कापलेस ना घरी नाही घेणार तुला. त्यामुळं भीती तर आहे की संध्याकाळी घरी गेल्यावर काय तोंड दाखवू मी दोघांना. मला करायचेत केस कट, खूप दिवस झालं मी केस कट करायला सारखी सारखी जाते आणि घाबरून माघार येते. परत मला वाटतं की यार एवढ्या मेहनतीने वाढवले तेवढी मोठी केस, नाहीतर आधी माझे बॉयकटच असायचे जास्त करून वेबसिरीजमध्ये वगैरे पण बघा सगळ्यात लहान केस गौरीचेच होते. सो मी वाढवले आणि आता मी कट करते कारण मी दमली आहे एवढी मोठी केस वागून वागून. आता लय बडबड झाली, आपण जाऊया. आणि हो, मला सगळेजण बोलतात की तू ब्लॉग व्यवस्थित पकडत नाही, कॅमेरा लय हलवती डुलवती. It's okay ना, सगळेजण नाहीत हलवत डुलवत कॅमेरा, त्यामुळे मी हलवते. आणि आम्ही आलो आता कॅफेमध्ये, कारण सलूनमध्ये पुढं आहेत, हेअरकट सुरू आहेत. सो मग कट झालं. सो मग आम्ही कॅफेमध्ये आलो. जास्त काय अनहेल्दी नाही खाणार, फक्त आता काय खाणार आहे ते आल्यावरच बघा.
अनहेल्दी. आता स्नॅपची सवय आहे ना मला थांबायची.
सो गाईज, मी जिम केली आणि आता मला भूक लागली आहे खूप जोराची. थोडंफार फक्त स्ट्रेचिंग थोडं कमी केलं, पण आता मला भूक लागली आहे. आणि मी काल हेअर्स कट केलेत, मला लय भारी वाटते, लय भारी, लय भारी वाटते. ओझं जे डोक्यावरचं होतं ना ते उतरलं माझ्या जरा. आधी लहानपणी ना माझी केस मला वाढवायची असायची, पण कोणी वाढवूनच देत नव्हतं आणि कटच करायचे. आणि मला वाटायचं कधी वाढणार, कधी वाढणार, वाढली की परत कापायचे. आणि आता मोठे एवढे होते तर मी कापून आली. असंच असतं लाईफमध्ये नेहमी, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आपलं असंच असतं. जेव्हा नसतं तेव्हा आपल्याला पाहिजे असतं आणि जेव्हा असतं तेव्हा आपल्याला त्याची किंमत नसते किंवा गरज नसते. सो आणि पप्पा बोलले की उंदरानं कुरतडल्यासारखं काय केलंय हे, पण हेअरस्टाईल चांगली दिसते ना माझे हेअरकट, सांगा तुम्ही. आणि मी आज चंपू चंपू करून तेल लावले कारण मी उद्या हेअर वॉश करणार आहे. सो गाईज, मी हेअरकट केला याचं हेच रिझन आहे की मला केसांमुळे खूप इरिटेट पण होत होतं. प्लस मी बरेच वर्ष केस कट केले नव्हते, म्हणजे आहे तेवढीच लेंथ होती, खालून एकदम थोडं थोडं जे कटिंग असतं ते करायचे, पण लेंथ खूप लाँग झाली होती आणि ते केस सांभाळणं मला थोडं कठीण जात होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काहीतरी नवीन येते. सो त्यासाठी माझा हेअर छोटे असलेला लुक हवा होता, त्यामुळे मी हेअर कट केले. आता ते काय येतं वगैरे हे सगळं नाही आत्ता सांगणार, फक्त आल्यानंतर मी ते सगळं सांगेन तुम्हाला. ओके, सो तुम्ही कनेक्टेड राहा आणि असंच प्रेम देत राहा. सो गाईज, आज मी हेअर वॉश केलेला आहे आणि आज आपल्याला स्किन केअर व्लॉग बनवायचा आहे, स्किन केअर व्हिडिओ तुमच्यासाठी. सो त्यासाठी मी सगळं सामान घरात कुठं कुठं मी पाडले टाकले असं यूज करून तिथं ठेवले, ते सगळं जमा करून एकत्र एका माझ्या बॅगमध्ये ठेवते आहे, जेणेकरून मला व्हिडिओ करताना सगळं काही तुम्हाला नीट दाखवता येईल की कोणतं सामान काय आहे. हे आहे माझं ते मेकअप बकेट.
आणि याच्यामध्ये मी सगळं असं भरलं आहे, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित दाखवता येईल यासाठी. सो तुम्ही स्किन केअर ब्लॉग पण बघा, खूप हेल्पफुल असणार आहे तुमच्यासाठी, तुम्हाला नक्की आवडेल. थोडेसे सुकलेत केस, पण खूप सुंदर दिसत आहेत. I love it, मला खूप आवडलेत. आता मी पटपट आवरते, मग आपण डिरेक्ट शॉपमध्ये भेटूयात. बाय. सो गाईज, मी आली आता शॉपमध्ये, पटपट क्लिनिंग करून घेत. आता मी दिवाबत्ती करते, त्यानंतर आपण करणार आहोत, एक सेकंड, <laughs> फॅन चालू आहे ना त्यामुळं होणारच नाही, फॅन बंदच करावं लागेल. एक मिनिट. दोन्ही फेल गेलेले आहेत आपल्या. अब कैसे नहीं जलता तू देखती मैं. चल बेडू चल. लहान मुलं व्हिडिओ बघत असतील तर असलं काही करायचं नाही उद्योग, हे तुम्हाला भाजू शकतो. देवबाप्पा आपल्या इकडे आहेत. आणि हा जो माझा ड्रॉवर आहे ना, तो किती पण क्लीन केला ना तरी मेस होतोच होतोच. बघा माझ्याकडे काय आहे, दिसणार नाही आता, दिवस आहे त्यामुळे जास्त, पण it's a light जी तुम्ही इथलं बटन ऑन करून लगेच ऑन करू शकता. आणि खूपच जास्त मेस झाला आहे, त्यामुळे मी आता हे पण क्लीन करून घेते एकदाच. हा ड्रावर काढता येत असतं तर किती भारी झालं असतं ना, पण काढताच येत नाही, त्यामुळे क्लीन करायला पण प्रॉब्लेम होतो थोडा, बट it's okay. तसं म्हणायला गेलं ना तर मी हार्डवर्क तर फंबल झाले, सॉरी रिपीट. तसं म्हणायला गेलं ना तर मी हार्डवर्क तर भरपूर फंबल, तसं म्हणायला गेलं ना तर मी हार्डवर्क तर भरपूर करते, ज्या माझ्या वयाच्या मानानं खूप जास्त करते. पण ही असली जी कामं असतात नाही ती मला अजिबात करायला आवडत नाही. आता कष्टाळू आहे मी, काम करते, स्वतःचीच तारीफ करते because आहेच ते, पण की मी असली कामं करायला खूप आळशी आहे, मला अजिबात नाही आवडत. पण मी शॉप मॅनेज करते, नंतर मी माझं शिक्षण मॅनेज करते, कॉलेज वगैरे जे आहे ते शूटिंग मॅनेज करते, परत माझं पर्सनली कोलॅप्स वगैरे असतात त्याच्यामध्ये धावपळ इकडे तिकडे मॅनेज करते, सगळं काही मी मॅनेज करते, पैसे कमवते चांगले, मम्मी पप्पांसोबत टाईम स्पेंड करते जेवढा मिळेल तेवढा चांगला, नंतर सोशल मीडिया हँडल करते, किती काय काय करते माहिती, अजून खूप काय काय करते, पण सगळं नाही सांगू शकत मी. शॉपमध्ये ना माझी स्टोरूम नेहमी मेस पडलेले असते. बरं झालं मी स्टोरूम सेपरेट करून घेतली. मग आम्ही अशी स्टोरूम पॅक वगैरे नव्हतो करणार, वेगळी काहीतरी कन्सेप्ट होती ती आमची. पण नंतर मी विचार केला की तुला रोज रोज एवढं सगळं एकदम ठेवायला जमणार आहे का, कारण माझी धावपळ खूप जास्त होते ना. शॉपमध्ये माझं अर्ध घर वसलं आहे आणि अर्ध माझ्या घरी. माझे निम्मे अर्धी कपडे इथं असतात, निम्मा अर्धा मेकअप इथं असतो, निम्मे अर्धी चपलं इथं असतात, निम्मे अर्धी घरी असतात. त्यामुळं कधी कधी तर असं होतं की पॅन्ट इथं आणि टॉप तिथं, टॉप तिथं, पॅन्ट तिथं. मम्मी माझी खूप जाम चिडते. आणि माझ्या दीदीला कधी माझं काय कपडे घालायचं असेल ना, तर ती म्हणते की त्याच्यावरची पॅन्ट कुठे आहे गं? मग मी विचार करते, पॅन्ट असेल ना कपाटात, बघ ना बघ ना, अशी करते. आणि भेटली नाही तर ती शॉपमध्ये ठेवलेस ना, काय गरज असते तुला शॉपमध्ये ठेवायला? इथं ठेवायला कळत नाही तुला, एक एक पेअर ठेवत जा ना. म्हणजे तिकडे एक सेट ठेवलाय तर पूर्णच एक सेट तिकडे ठेवत जा, पॅन्ट पण टॉप पण. इकडं ठेवलाय तर पूर्णच एक, असं का करते? मग अशावर मला ओरडा खूप भेटतो. पण जे बाहेरचं आहे कस्टमरसाठी एरिया, म्हणजे तो मी एकदम क्लीन आणि मस्त ठेवते. बाकी आतलं थोडंसं, कारण बघा ना, शूटवरून डिरेक्ट तिकडे यायचं, पटपट पटपट घ्यायचं, उचलायचं, खायचं, जायचं. परत कधी कधी शॉपवरच मेकअप करून जाते, मग गडबड असते, त्यामुळे मेकअपचं असं पडलेलं असतं वगैरे. तर मी पटकन सगळं असं उचलते आणि आत नेऊन ठेवते एका कोपऱ्यामध्ये, त्यामुळं मेस असतो. नाहीतर तसं मला जर मी एकच काम करत असते ना आयुष्यात, फक्त शॉप तर शॉप, तर मी ओके ठेवलं असतं. पण मला खूप कामं एकसोबत करावे लागतात. घरचं थोडंफार आलं, परत बाहेरचं, कधी कधी मग मी ग्रोसरी वगैरे पण आणायला सांगते. खूप कामं असतात मला, खूप कामं, बिचारी मी. त्यात ना मला कामाचा खूप कंटाळा येतो ना असल्या कामांचा. मग मी काय करते, एक माझा प्लस पॉईंट आहे, व्हिडिओ सुरू करते आणि बडबड करत करत कामं करते. त्यामुळे मला कधी काम होतं हे कळत पण नाही. आता ह्यात कितीतरी बडबड केली, I think मी याच्यातलं निम्मा अर्धं तर कटच करून टाकेन की नको, हे फालतू बडबड आहे. आणि मी हे असे कंटेनर घेतलेत आता छोटे छोटेसे हे, ज्याच्यामध्ये मी सगळं स्टोअर करेन असं व्यवस्थित, जेणेकरून जास्त इथं पसारा नाही होणार. जरा आपण ऑर्गनाईज करूया मस्त, मग मी तुम्हाला दाखवते. आणि माझ्याकडे बघा मला काय सापडलं. मला माझ्या दादाने दिली आहे ही, ऋतुराज दादाने. तो देतो असला नोटा मला. ज्या चालणाऱ्या नसतात ना, त्याचा काही यूज नाही या धरती जगाव पृथ्वी तलावावर. आत्ता ही आता नोट कोणाला दिली तर ह्याच्यामध्ये 1 रुपयामध्ये मला काय नाही भेटणार. तो असला न चालणाऱ्या नोटा मला देतो. कधीतरी दादा चालणाऱ्या पण दे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मग काय तर बघा ना, काय उपयोग आता ह्या नोटेचा, फक्त शोसाठी मी ठेवलं तिथं. कधीतरी खऱ्या नोटा पण दे. काय लगा तू. आणि आज मम्मीने एवढं टेस्टी टेस्टी काय काय दिलंय माहिती आहे मला. साबुदाण्याची खीर, साबुदाण्याची खिचडी, दही आणि बनाना चिप्स आणि लाह्या. टेस्ट करूयात आपण, चला. साबुदाणा चांगला लागतो म्हणून, नाही तर उपवासाला बिचारा माणसाने काय खायचं होतं नाही का. आज तो मजे ही मजे है भाई. आणि मिरची बघून आता वाटेल की एवढी मिरची मोठी घेतली आहे ना, काय खरं नाही. पण मिरची जास्त तिखट नाही आणि मला मिरची जाम आवडते. सो तुम्ही बघा आणि मी खाते. <laughs> शाबू वडा दहीमध्ये डिप करायचा आणि क्या ही बात है भाई. आणि गाईज, आज आहे माझं ॲड शूट, त्यासाठीच मी रेडी होते. मी पूर्ण रेडी झाली आहे, फक्त आयलायनर माझं एका डोळ्याचं लावलं, एकाचं नाही लावलं. सो मी तेच करते. कशी दिसतीये मी? आणि मी रेडी आहे. ॲड शूट करायला मी आली आज एका स्कूलमध्ये आणि इकडे मगापासून माझ्या पाठीमागं फिर सगळेजण क्लासरूममध्ये बसलेत, ही एकटीच बाहेर आहे. ते पण युनिफॉर्म सगळा खराब केलाय आणि नाकात नाकात बोट घाल. न न न न हसते किती गड ती. हाय बोल, हाय, से हाय, से हाय. तिथं कर, तिथं हाय. असं कर, हात करून असं कर, असं असं असं. हा म्हण.
माया माझ्याकडं माझ्याकडं माया.
क्लासरूममध्ये का नाही जात तू? कशा आहे पाऊट वगैरे? लगेच लाजत नाही कॅमेऱ्याला. मी पण अशीच होते, कॅमेरा बघितला की नाचायला सुरू आणि काय तर बडबडायची नुसती, हसायची, पोज द्यायची लगेच. सगळेजण आत बसलेत, हिला एकटीला बाहेर फिरायचंय. डिंपल कसं वाटतंय तिला, क्यूट क्यूट. ती येते आणि मला म्हणते, मी फोटो काढू तुझा, फोटो काढू. आणि हा आहे माझा सेकंड लुक. तसंही जॅकेटच आहे, त्यामुळे काय दिसून येत नाही आहे, बट मी टॉप आणि पॅन्ट चेंज केली. आणि एक ॲड तर झाली आत्ता, आता सेकंड सुरू आहे. इथून आता मला जायचं आहे शॉपवरती आणि भरपूर कामं आहेत. तो जिस जिसको मेरा मॉर्निंग रूटीन देखना था, देख लो भाई, सुबह के 6 बजे मेरा घसा खराब हो चुका है. घसा बसला आहे माझा आणि मी रेडी होती आहे जिमसाठी. मी आली आता घरी आणि मी आली आहे खाली ॲलोवेरा घ्यायला, म्हणजे जस्ट जिमवरून आली आहे. ॲलोवेरा घेणार, मस्त केसांना लावून टाकणार, म्हणजे माझे केस हेल्दी आणि डॅन्ड्रफ फ्री होऊन जातील. जो की best part of my haircare आहे तो म्हणजे ॲलोवेरा. मी दाखवते तुम्हाला. हे बघा इथं छुक छुक छुक. आता हे तोडून घेऊन जाऊयात आपण. ओ my God, हे खूपच हे असतं बरं का, खालून पूर्ण तोडायचं असतं, पण मी नाही तोडू शकले. ये देखो, छुक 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 छुक.
आता हा मी लावून टाकणार पूर्ण केसांना. आणि मी आत्ता जस्ट नारळ पाणी पिली आहे. नारळ पाणी आपल्या बॉडीसाठी खूप चांगलं असतं, ज्यांनी आपण हायड्रेट होतो. आणि आता नारळ पाणी पिऊन झाल्यानंतर मी नारळाची मलाई खाते, म्हणजेच नारळाचं खोबरं खोबरं खाते मी. तिथे ती मला आवडतं जाम. हे बघा. आणि मी मम्मीसोबत टेरेसवरती आली आहे. मम्मीने मला वॉटरमेलन म्हणजेच कलिंगडाची लालच देऊन वर आणले. इकडे ती ती चालतीये आणि मी इकडं वॉटरमेलन सगळं खाऊन फस्त केलं. आणि मी मस्त स्किन केअर करून आले, त्यामुळे माझी स्किन एवढी ऑइली आणि अशी ही दिसते. पण उद्या सकाळी उठल्यानंतर मस्त तुकतुकीत, शायनी आणि अशी ग्लोईंग स्किन बघायला मिळणार, कारण आत्ता मस्त स्किन केअर केले. सो मम्मीला चालायचं असतं टेरेसवरती आणि माझा घसा थोडा बसला आहे, त्यामुळे जरा ॲडजस्ट करा. आणि अंधारात रात्री टेरेसवर तिला थोडीफार भीती वाटत असेल, बोलत नाही कधी पण वाटत असेल, म्हणून मला वॉटरमेलनचं लालच देऊन वरती घेऊन आली, तू इथं खात बस, मी चालते म्हणून. सो माझं खाऊन झाले आणि आता मी एडिटिंग करते. सो कारण एडिटिंग केलं तरच तुम्हाला व्हिडिओज, ब्लॉग्स काय असेल ते बघायला मिळेल ना. आजसाठी एवढंच. भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, thanks for watching.